या ठिकाणी कनेरसरच्या विद्यमान सरपंच सुनीताताई दत्तात्रय केदारी यांनी कनेरसर गावच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले दोन विषय या ठिकाणी आझाद मैदानातील आंदोलनासाठी आणले आहेत. आझाद मैदान येथील त्यांचं हे पहिलंच आंदोलन आहे आणि आम्ही ग्रामस्थ या ठिकाणी त्यांच्या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देत आहोत. तसेच खेड तालुका भाजपचे उपाध्यक्ष व कनेरसर यात्रा कमिटीचे अध्यक्ष दिलीपराव माशेरे असतील, बहुल तंटामुक्त समितीचे अध्यक्ष माऊलीभाऊ साबळे असतील, त्याचप्रमाणे रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांचे पंतू गोपीनाथ लोखंडे असतील, तसेच अशोकराव साबळे असतील, त्याप्रमाणे आप्पा पानसरे असतील, त्याचप्रमाणे सरपंच केदारी यांच्याबरोबर आलेले त्यांचे समाजबांधव हे या ठिकाणी आज आंदोलन करीत असताना त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. दोन हजार आठ साली कनेरसर परिसरामध्ये कल्याणी ग्रुप व एम I D C यांच्या संयुक्त विद्यमाने एस सी झेड आलं. नंतर कालांतराने एस सी झेडचा दर्जा रद्द झाला. टप्पा दोन आणि टप्पा तीनमधील क्षेत्र वगळली गेली. परंतु संपादनीकरण करत असताना कनेरसर येथील आदिवासी ठाकर समाजाची सर्व घरं जी आहे त्यांचं संपादन केलं, जमिनी संपादित केल्या, त्यांना मोबदला दिला तोही तुटपुंजा होता. आणि त्यानंतर शासनाने त्यांना घरे बांधून दिली. महसूल खात्याचा असा नियम आहे की एखादा शेतकरी असेल तर त्याला भूमिहीन करू नये, परंतु यांना भूमिहीन केलं गेलं. त्यासाठी कायदा बदलला गेला आणि त्यांना जी घरं बांधून दिली ती तीन गुंठे जागेत फक्त चारशे स्क्वेअर फूट मापाची ती घरं बांधून दिली. त्यांचा दर्जा अतिशय निकृष्ट होता आणि त्याबाबत वर्षभर सरपंच व आम्ही ग्रामस्थांनी पाठपुरावा केल्यानंतर एम I D C व खेड सिटीच्या माध्यमातून दीड कोटीचे आसपास निधी त्यांनी घरे दुरुस्तीसाठी दिलेला आहे आणि त्याचं कामकाजही सुरू झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. परंतु या ठिकाणी कनेरसर गावाला आज गायरान जागा शिल्लक राहिली नाही. सर्व साडेचारशे एकर गायरान जे आहे ते एम I D सीने संपादित केलं आणि त्यामुळं गावाला जर यात्रा, कुठं सार्वजनिक उत्सव भरवायचा असेल, काही सांस्कृतिक कार्यक्रम करायचा असेल तर खाजगी जागेत भरवावा लागतो. ग्रामपंचायतीकडे जागाच उपलब्ध नाही आणि त्यासाठी शासनाने दहा एकर जागा दिली पाहिजे आणि ह्या आदिवासी ठाकर समाजाला त्यांच्या नावावर पाच गुंठे प्रत्येक कुटुंबाला दिली पाहिजे आणि ती दोन हजार आठची पडताळणी किंवा तपासणी न करता आता त्यासाठी दोन हजार चोवीसचा सर्वे केला जावा आणि पूर्वीच्या दोन हजार आठ साली जी कुटुंब असेल त्याच्यातून किती विभक्त कुटुंब झालेली आहे ती पाहिली जावी आणि त्या प्रत्येक विभक्त कुटुंबाला म्हणजे एखाद्या कुटुंबामध्ये तीन मुलं असतील, त्यांचे विवाह झाले असतील आणि त्यांचे जर विभक्त जर असतील तर त्या प्रत्येकाला पाच पाच गुंठे जागा ही शासनाने दिली पाहिजे, कारण भावी काळामध्ये ही समस्या खूप मोठी निर्माण होणार आहे. आदिवासी ठाकर समाज हा अल्पशिक्षित असतो. आता सरपंच समजा बारावीपर्यंत त्यांचं शिक्षण झालेलं आहे, परंतु इतर एवढे काही शिक्षित लोक नसतात त्यांच्या समाजामध्ये, त्यामुळे त्यांच्या रोजगाराचा प्रश्नसुद्धा निर्माण झालेला आहे मोठा.
आणि याबाबत ही जी जागा आहे ती त्यांच्या नावावर झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यासाठी आम्ही मोठा पाठपुरावा आज तागायत केलेला आहे. पुण्याच्या प्रादेशिक अधिकारी अर्चना पाठारे पठारे मॅडम जे आहेत त्यांनी याबाबतची टिप्पणी जी आहे ती एम I D C कार्यालयाला पाठवलेली आहे. आम्ही एम I D C कार्यालयामध्ये सरपंच असेल, दिलीपराव माशेरे असेल, आम्ही असेल, आम्ही त्या ठिकाणी जे आहे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत डॉक्टर शिवाजी पाटील साहेब असेल त्यांची भेट घेतली. तेथील कक्ष अधिकारी जे उमेश देशमुख आहेत त्यांची भेट घेतली. एवढंच नाही तर अठ्ठावीस तारखेला आम्ही मंत्रालयामध्ये राज्याच्या उद्योग खात्याचे जे प्रधान सचिव आहे डॉक्टर हर्षदीप कांबळे यांच्याशी सुद्धा चर्चा केली. आणि याबाबत आमची या ठिकाणी ग्रामस्थांच्या वतीने, सरपंचांच्या वतीने एवढीच मागणी आहे की गावाला दहा एकर जागा जी आहे ती शासनाने यात्रेसाठी वगैरे एम I D सीकडून दिली पाहिजे. आणि याबाबत ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना आम्ही भेटलो होतो आणि त्यांच्या आदेशानुसार तहसीलदार कार्यालयाने सुद्धा सर्वे केलेला आहे आणि एम I D सीकडे तशी पड जागा उपलब्ध आहे आणि ती जागा गावाला दिली जावी आणि आदिवासी ठाकर समाजाला जी आहे पाच गुंठे जागा वैयक्तिक त्यांच्या नावावर करून दिली जावी. हे आझाद मैदानातील आंदोलन हे काही आमचं शेवटचा टप्पा नाही. जर शासनाने ऐकलं नाही तर आम्ही हा जो आंदोलनाचा जो मार्ग आहे तो अतिशय तीव्र करू आणि याबाबत शासनाला न्याय देण्यास भाग पाडू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.